नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण रिपीट ब्रीडिंग याविषयी थोडीशी चर्चा करूया. तर फॉस्फरसची जर कमी असेल तरी पण आपली गाय गाभण जायला तकलीफ देते मित्रांनो. तर हे फॉस्फरस कमी आहे हे कसं ओळखायचं? तर आपली गाय माती चाटते, प्लॅस्टिक खाते, दुसऱ्या गायींना चाटते, लघवी पेते. तर असं जर असेल तर आपण समजून जायचं मित्रांनो की आपल्या गाईला फॉस्फरसची कमी आहे. तर याच्यासाठी आपण काय करायचं मित्रांनो? तर डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण टोनोफॉस जे औषध आहे MSD कंपनीचं, तर ते देऊ शकता तुम्ही. 15-15 ml 10-10 दिवसाला जर दिलं तर आपल्या गाईचं फॉस्फरसची जी कमी आहे ती भरून येते मित्रांनो. तर या दूध धंद्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम प्रामुख्याने आढळून येतो, तो म्हणजे सायलेंट हिट. तर ह्या सायलेंट हिटविषयी पण आज तुम्हाला सांगतो. तर आपल्या ज्या कालवडी आहे त्या कालवडीचं वय होतं पण माझावर येत नाही. तर असं जर आपल्या कालवडी किंवा काही गाई पण असतात, तर असं जर होत असेल तर आपण आज एक पावडर सांगतो तुम्हाला मी, ती जर तुम्ही दिली तर खूप चांगला रिझल्ट मित्रांनो त्या पावडरचा. तर हे बघा, आज केमिन कंपनीचं रिप्रोमिन जे प्रोडक्ट आहे ते आपण त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आज. तर हे प्रोडक्ट असं आहे, आपण जे सायलेंट हिटवाल्या ज्या कालवडी असतील, गाई असतील, तर त्यांना आपण हे देऊ शकता मित्रांनो. तर याचा डोस कसा आहे ते पण सांगतो. तर आपली 250-300 किलो वजनाची जर कालवड असेल तर तिला आपण 25 ग्रॅम द्यायचं मित्रांनो. आणि 450-500 किलोची जर गाय असेल तर तिला एका दिवसाचा डोस 50 ग्रॅम द्यायचा. खूप चांगला रिझल्ट मित्रांनो, 3 वर्षापासून वापरतो मी. तर या प्रोडक्टचा प्रामुख्याने उपयोग मी सायलेंट हिट जी गाय असेल, कारोळ असेल त्यासाठी करतो मित्रांनो. तर याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन AD3. तर मित्रांनो, आपण हे शक्यतो पहिला रोजी कारवड आहे तिच्यासाठीच वापरतो. तर सुरुवातीला आपण डॉक्टरांकडून जी पिशवी असते कारवडीची ती चेक करून घेतो. तर एखाद्या कारवडीची पिशवी जर साईज बारीक असेल तर त्याच कालवडीला आपण ही पावडर चारतो.
पिशवीची साईज जर कमी असेल तर कालवड हीट पण चांगला करत नाही. तिचा हार्मोनल इनबॅलन्स असल्यामुळं हीट पण कमी होतो मित्रांनो त्या कालवडीचा. तर अशा कालवडींना आपण ही पावडर चारतो. तर आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही आहोत मित्रांनो, आपल्याला जे अनुभव आलेले आहेत तर तेच आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. तर खूप चांगली पावडर आहे मित्रांनो, एकदा अवश्य वापरून पहा. तर मित्रांनो, आपल्या ज्या सायलेंट हिटच्या कालवडी गाई ज्या असतील तर त्यांच्यासाठी अवश्य वापरून पहा हे प्रोडक्ट. केमिन कंपनीचं रिप्रोमिन नावाने येतं. तर यांचा डोस सांगितलेलाच आहे मी पहिला, पण परत सांगतो. कालवडींसाठी 25 ग्रॅम आणि गाईसाठी 50 ग्रॅम. तर खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो याचा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.